लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समोर स्क्रीनवर दिसणारी ही दृश्य तुमचं मन विचलित करू शकतात. लोणावळ्यात वर्षा सहलीसाठी गेलेल्या एका कुटुंबावर काळानं घाला घातलाय. भुशी डॅमच्या मागील धबधब्यावर मौज मजा करत असताना अन्सारी कुटुंबातील पाचही जण वाहून गेलेले आहेत. त्यापैकी तिघांचे मृतदेह बचाव पथकाच्या हाती लागलेत. त्यात एक महिला आणि दोन मुलींचा समावेश आहे. पुण्यातील वानवडीतील सय्यदनगर परिसरात अन्सारी कुटुंब वास्तव्याला होतं. धबधब्याच्या मध्यभागी उभं राहून त्यांनी आपला जीव कसा धोक्यात घातला याचा सर्व थरार कॅमेऱ्यात चित्रित झालेला आहे आणि ही सर्व दृश्य अंगावर शहारे आणणारे असून मन विचलित करणारी आहे. पुण्यातील वानवडीतील सय्यदनगर परिसरात असणारे अन्सारी कुटुंब हे वर्षा सहलीसाठी कुटुंबासह भुशी डॅमवर गेलेले होते. अन्सारी कुटुंबात 27 तारखेला लग्न समारंभ पार पडलेला होता. या निमित्तानं सर्व कुटुंब एकत्र आल्यानं त्यांनी लोणावळ्यात वर्षा सहलीचा बेत आखला. लोणावळ्यानंतर 1 जुलैला सर्वजण Mumbai फिरण्यासाठी जाणार होते. लोणावळ्यात 17 जणांचं कुटुंब फिरण्यासाठी आलं. यातील 9 जण पाण्यात उतरले. त्यापैकी 4 जण बाहेर पडले तर 5 जण तिथेच अडकले. लोणावळ्याच्या ज्या धबधब्यात अन्सारी कुटुंब वाहून गेलं तेथे एरवी पाण्याचा फारसा प्रवाह नसतो. दुर्घटनेच्या आधी पाण्याचा फारसा प्रवाह नसल्यानं अन्सारी कुटुंब तिथल्या खडकावर उभं राहून मौज मजा करत होते. पण मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पाण्याचा प्रवाह अचानकपणे वाढला. अचानक वाढलेल्या पाण्यामुळे एक महिला, 2 मुली आणि 2 लहान मुलं खडकावरच अडकले. त्यांना वाचवण्याचा बराच प्रयत्न करण्यात आला, पण दुर्दैवानं पाण्याच्या प्रवाहात पाचही जण वाहून गेले. यापैकी 3 जणांचे मृतदेह आतापर्यंत हाती लागलेले आहे. दरम्यान हा परिसर धोकादायक असताना देखील अनेकदा पर्यटक स्वतःचा जीव धोक्यात घालून साहस करताना दिसत आहे. दरम्यान पर्यटकांनी वर्षा सहलीचा प्लॅन करताना आपला जीव धोक्यात घालून कुठलेही साहस करू नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने वारंवार केले जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.